या पूर्ण जगामध्ये अशा खूप काही गोष्टी आहेत की ज्या माणसाच्या विचार करण्याच्या कल्पनेच्या पलीकडे आहेत. तर आज पण एक अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की जी विचार करता करता डोक्याला हेडेक होईल. तर मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे unlike horror या चॅनलमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये दिलं तरी चालेल. प्रश्न असा की जर कोणी तुम्हाला एक घर बांधून दिलं, त्या घरामध्ये kitchen, hall, bedroom, toilet, bathroom, घराला दोन दोन बाल्कन्या, POP अशी सुविधा जर कोणी तुम्हाला दिली आणि म्हणले की हे घर तुमचं लाईफ टाईमसाठी तुमच्या ताब्यात देण्यात येतं, तर तुम्ही त्या घराला सोडसाल का? हो किंवा नाही हे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये पाहिजे. आता आपल्या देशामध्ये प्रयागराज एक शहर आहे. त्या शहरामध्ये बागपत नावाची एक जागा आहे. त्या जागेमध्ये काशीराम कॉलनी नावाची एक कॉलनी आहे, जी आजच्या काळामध्ये एकदम खंडर झालेली आहे. तिच्यामध्ये आजच्या काळात कुणीही राहत नाही. तिथल्या प्लॉटिंगमध्ये नुसता कचरा पडलेला आहे, प्लॉटिंगचा कलर गेलेला आहे, जे प्लास्टर केलेलं आहे त्याचे तुकडे तुकडे पडून खाली पडलेले आहेत. म्हणजे एकदम असं समजा की एकदम भंगार प्रकारची कॉलनी झालेली आहे. आणि ही कॉलनी निर्माण केली होती गरिबांसाठी, अशा गरिबांसाठी ज्यांना घरं नाहीत, शेती नाही, त्यांना खानदानी जागा नाही, अशा गरिबांना राहण्यासाठी इतके पॉश घरं बांधून दिले होते सरकारने. काशीराम कॉलनी बागपत येथे 2010मध्ये तयार करण्यात आली होती आणि 2010मध्ये या घरांच्या चाब्या गरिबाकडे दिल्या होत्या. 500 परिवार त्या कॉलनीमध्ये राहतील अशी प्लॉटिंग केली होती आणि प्रत्येक प्लॉटिंगमध्ये प्रत्येक सुविधा होती. दोन दोन बाल्कन्या, toilet, bathroom, bedroom, kitchen room, एकदम VIP सारखं. ना कोणती पाण्याची टंचाई, ना कोणती लाईटची प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी स्पेशल स्पेशल. त्यांना हे पण दिले होते, डिपो म्हणतो ना आपण, ते डेपो पण दिले होते, लाईटचे डेपो. त्या कॉलनीला स्पेशल डिपो पण होता. असं नाही की तिथं लोड शेडिंग वगैरे नव्हती, एकदम VIP. जसं की शहरामध्ये VIP माणसाच्या कॉलन्या असतात तशा, पण फरक एवढा की या कॉलन्यांमध्ये VIP माणसं नाही तर गरीब माणसं राहायचे. आणि तब्बल 250 परिवार त्या कॉलनीमध्ये राहायलासुद्धा आले आणि ते एक वर्ष राहिलेसुद्धा. बट 2011मध्ये एक रात्र अशी येते, त्या रात्री ते 250 परिवार अचानक गायब होतात.
आणि ते कुठं गेलेत, काय गेलेत ते कुणालाही माहीत नाही. आणि कमालची गोष्ट आहे, एकदम 250 परिवार अचानक एका रात्रीमध्ये गायब होतो. मजाकची थोडी गोष्ट आहे. 250 परिवार एका रात्रीत गायब होणं नॉर्मल गोष्ट नाही आहे. एका परिवारामध्ये नाही नाही म्हणलं तरी बी 3 ते 4 लोकं तर असतीलच ना, जास्त असू शकतात, पण आपण कमीत कमी 3 ते 4 लोकं धरू. आणि 250 परिवार म्हणल्याच्या नंतर लोकं किती व्हायलेत, 250 250 500 700 800 हजारापर्यंत लोकं तर तुम्ही धरूनच चला. हजारापर्यंत लोकं एका रात्रीमध्ये गायब होणं किती आश्चर्याची गोष्ट आहे. माणूस अशी कल्पना पण करू शकतो का की 1000 लोकं एका रात्रीमध्ये अचानक गायब होतात? हां, 1000 लोकं 2-3 दिवसामध्ये एक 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 करून जातात ते एक साहजिक आहे, पण एका रात्रीमध्ये 1000 लोकं, बाप रे बाप. ही गोष्ट जेव्हा मी वाचली, ऐकली, इंटरनेटवर सर्च केली तर माझा दिमाग थोडा शॉर्ट झाला. आणि हे का गायब झाले याचंसुद्धा कारण आहे. जवळच एक छोटंसं गाव आहे त्या कॉलनीच्या, आणि त्या गावामधले माणसं त्या कॉलनीमध्ये येतात जातात येतात जातात. आणि जेव्हा ही माणसं 2011मध्ये त्या कॉलनीमध्ये राहायचे तर या कॉलनीमध्ये काही यंग स्टार बी राहायचे, म्हणजे यंग मुलंसुद्धा राहायचे आणि त्या गावामधली यंग मुलंसुद्धा राहायचे. आता कॉलनीमधले मुलं आणि त्या गावातली मुलं या दोघांमध्ये दोस्ती होणं तर साहजिकच आहे. 2011मध्ये दोस्तान्या दोस्तान्यामध्ये कोण्यातरी कारणावरून मुलामुलांच्या ग्रुपमध्ये भांडणं लागले आणि भांडणं इतके जोरात लागले की बुक्क्या बुक्क्याच्या मारामारावरून चाकू चाकूचे मारं कधी झाले काही कळालंच नाही. आणि त्या चाकू चाकूच्या मारामारामध्ये एका मुलाचा मृत्यू होतो. तो मुलगा असतो त्या गावकऱ्यांचा. गावकरी येतात, त्या मुलाला उचलतात आणि हॉस्पिटलमध्ये नेतात. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तो मुलगा मरतो, वाचत नाही, कारण की घाव खूप मोठमोठाले होते. तो मुलगा मेल्याच्या नंतर 2-4 महिने काहीही होत नाही, पण 2-4 महिन्याच्या नंतर त्या कॉलनीमधले जे लोकं आहेत त्या लोकांचं असं म्हणणं आहे की जो मुलगा आमच्या या कॉलनीमधल्या भांडणामध्ये मेला होता तो मुलगा आम्हाला रात्री दिसायला लागला, लोकांना बोलायला लागला, लोकांना पाठीमागून हाक मारायला लागला. रात्री 2-2:30 वाजता कॉलनीमध्ये येऊन प्रत्येकाचे दरवाजे वाजवायला लागला. कुणाकुणाच्या तर बेडरूममध्ये तो मुलगा उभं राहून हसत होता, मेलेला मुलगा, मर्डर झालेला ज्याचा मुलगा होता तो. आणि पोलिसने त्या मर्डर केलेला आहे त्या मुलांनासुद्धा पकडलं, त्यांनासुद्धा थोडी शिक्षा वगैरे झाली वाटतं, की केस आता पण चालू आहे, हे काय कन्फर्म माहिती नाही. बट ते जे 250 परिवार आहे त्या 250 परिवारांचं म्हणणं असं होतं की जो मुलगा मेलेला आहे त्याचं भूत आम्हाला त्या कॉलनीमध्ये दिसायचं.
आणि एकदम ते सगळे लोक एका रात्रीमध्ये ती कॉलनी सोडून कुठंतरी पळून गेले. आणि पळून जाण्याचं कारण काय? या मुलाचं आम्हाला भूत दिसतंय असं कारण का? कदाचित कारण असंही असू शकतं की त्या मुलाचा जो मर्डर झालेला आहे, जो 250 परिवार त्या कॉलनीमध्ये राहतात, त्या सगळ्यांना अशी धमकी तर भेटली नसेल ना त्या गावाकडून की तुम्ही आमच्या गावातला मुलगा मारला आहे, तुम्ही इथून चालले जा, नाही तर आम्ही तुम्हाला मारून टाकू म्हणून, किंवा असं काय होऊ शकतं ना? असं कसं होऊ शकतं? 250 परिवाराला एकदम त्या मुलाचं भूत कसं दिसायला लागतं? 1, 2, 3 अशा साहजिक गोष्टी आहेत. 1000 माणसांना भूत दिसणं आश्चर्याची गोष्ट आहे. आणि त्यातला प्रत्येक माणूस म्हणू लागला की कोणी घरात दिसतंय, कोणी घराचा दरवाजा वाजवते रात्री 2, 12, 1च्या दरम्यान, त्या मुलाचा आवाज येतो, जोरजोरात हसतो, कधी कधी वर लटकलेला दिसतो, अशा प्रत्येक गोष्टी सांगायचे, म्हणजे अनएक्सेप्टेड गोष्टी सांगायचे. आणि जेव्हा ज्या मुलाचा मर्डर झाला आहे त्याच्या वडिलाला विचारलं की प्रॉब्लेम काय, तर त्याने सुद्धा असंच सांगितलं. आणि त्याने असं सांगितलं की माझ्या वाईफच्या स्वप्नामध्ये येऊन माझा मुलगा तिला बोलतो. मर्डर झाल्याच्या नंतर अर्ध्या अर्ध्या रात्री उठून ती त्याला बोलायची, रडायची. मी बोलल्याच्या नंतर मला म्हणायची काही नाही झोपेचं. आणि नंतर नंतर मला माझी वाईफ सांगू लागली की आपला मुलगा माझ्या स्वप्नामध्ये येऊन मला बोलतोय. आता एका आईचा मुलगा मेल्याच्या नंतर हे साहजिक आहे की तिच्या आठवणीमध्ये अर्ध्या रात्री उठून रडणं, बोलणं, बट स्वप्नामध्ये येऊन बोलणं हे थोडंसं अलग वाटतं. तर कारण थोडं वेगळं असू शकतं, बट या कारणामुळं तर 250 परिवार सोडून जाऊ शकत नाही. कारण की विचार करा ना, तुम्हाला जर असं कोणी घर दिलं जे तुमच्या स्वप्नातलं घर आहे, तसं कोणी गिफ्टमध्ये तुम्हाला घर दिलं आहे, तर तुम्ही तर म्हणसाल की यार, म्हणजे त्यात मी पण आलो, आपण तर म्हणू की जीव गेला तरी चालेल पण मी एक घर सोडणार नाही. जीव गेल्याच्या नंतर जे भूत आपल्याला परेशान करते आपण त्याला परेशान करू, पण हे घर आपल्याला सोडायचं नाही. तर ही घटना प्रयागराजमधील बागपत येथील काशीराम कॉलनीमधली घटना आहे. तुम्हाला काय वाटतं, याच्यावर तुमचं मत काय आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवलं तरी चालेल. तर आपला व्हिडिओ इथं संपवूत आणि भेटूया आता समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.